स्मशानभूमीवरील चितेवर अघोरी कृत्य नागरिक भयभीत मालेगाव येथील घटना मालेगाव येथील संगमेश्वर येथे असलेल्या स्मशानभूमीतील जळत्या त्या चितेवर फळ ठेवून त्याच्यावर लिंबू नागफणीचे खेळ टोचून ठेवल्याची अघोरी कृत्य केल्याची घटना उघडकीस येताच मालेगाव शहरात चांगलीच खळबळ उडाली आहे पोलीस प्रशासनाने घटनेच्या ठिकाणी धाव घेतली आहे याबाबत समजलेली हकीकत अशी की मालेगाव येथील कलेक्टर पट्ट्यातील जमुनाबापू पाटील वय पंच्याहत्तर वर्ष यांचे अल्पशा आजाराने निधन झाले होते धार्मिक रीतीरिवाजानुसार त्यांच्यावर मालेगाव येथील संगमेश्वर स्मशानभूमीत अंतिम संस्कार करण्यात आला तिसऱ्या दिवशी परंपरेनुसार सकाळी आठ वाजता त्यांचे सर्व नातेवाईक राग सावरण्यासाठी स्मशानभूमीत गेले असता सदर्शितेवर दुधी भोपळा सदृश्य फळ ठेवून त्यावर पाच ते सहा ठिकाणी नागफणीचे खिळे व निंबू टोचून काहीतरी आघोरी प्रकार केल्याची घटना उघडकीस आली आजूबाजूच्या परिसरात त्याच प्रकारच्या काही वस्तू आढळून आल्याने सदरचा प्रकार याआधीही घडून गेला आहे असे समजत आहे संगमेश्वर येथील स्मशानभूमीत सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात यावे आघोरी कृत्य करणाऱ्या दोषींवर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी परिसरातील नागरिकांनी व मयत कुटुंबातील नातेवाईकांनी केली आहे सदरचा प्रकार मयत नातला लक्षात येताच त्यांनी या घटनेची माहिती पोलिसांना दिली असता पोलिसांनी समयसूचकता दाखवत घटनास्थळी धाव घेतली मात्र या प्रकारामुळे मालेगाव शहरात चांगलीच खळबळ उडाली असून दिवसभर याच घटनेची चर्चा सुरू होती वृत्तसंकलन रफिक सय्यद